दौंड गावात दोन गटामध्ये तणाव, दगडफेक आणि टायर जाळण्याच्या घटना. दौंड तालुक्यातील यवत गावामध्ये शुक्रवारी सकाळी सोशल मीडियावर पोस्ट झालेल्या आक्षेपार्ह मजकुरामुळे दोन गटांमध्ये जोरदार तणाव निर्माण झाला. ही घटना सकाळी 10 ते 11च्या सुमारास घडली. एका युवकानं व्हॉट्सअॅप ग्रुपवर आक्षेपार्ह पोस्ट केल्यानंतर वातावरण गावामध्ये तापलं. या पोस्टवरून दोन्हीही गट आमनेसामने आले असून संतप्त जमावानं दगडफेक केली आणि गावात ठिकठिकाणी टायर जाळण्यात आले. पोस्ट करणाऱ्या युवकाच्या घरावर देखील जमावाकडून दगडफेक करण्यात आली. यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरले. गावात मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती आणि परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता निर्माण झाली होती. घटनेची माहिती मिळताच यवत पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सध्या संपूर्ण गावात कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी हजर असून परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. गावात तणावपूर्ण शांतता असून पोलीस प्रशासन नागरिकांना संयम राखण्याचं आवाहन करत आहे.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.